रोजची मेहनत आहे. 12 घंटे राहता, 200 रुपयामध्ये काय येते, त्याच्यामध्ये करावं लागते.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, आज मी आली आहे शिवराज वीट सप्लायर्स यांच्याकडे मुदखेड रोड वाजेगाव येथे. येत्या 8 मार्चला जागतिक महिला दिन आहे, तर त्या निमित्ताने आपण आज वाजेगावच्या वीट फॅक्टरी इथे आलेलो आहोत. महिला कोणकोणत्या पदावर काम करतात, मोठ्या नाही तर छोट्या, अशा वेगवेगळ्या पदावर महिला काम करत असतात. तर आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांनी वीट सप्लायरचं काम कसं करतात, म्हणजे वीट कशा तयार करतात, त्यांची मेहनत किती आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार ताई, तुमचं नाव?
शिलाबाई गुलाब कांबळे.
तुम्ही इथेच राहता का?
हो, इथंच राहता, गुंडेगावला राहता, इथे ईट बनवाय आले.
किती वर्षापासून तुमचं हे काम आहे?
5-6 वर्षापासून आहे.
तुम्हाला सकाळी किती वाजतापासून इथे कामाला यावं लागते?
3 वाजतापासून उठावं लागते.
म्हणजे 3 वाजता तुम्ही इथे येता?
3 वाजता इथंच राहता, झोपडी घालून आम्ही इथे इटा चिकोल बनिता, टाकता बनिता इटा.
सकाळी 3 ते संध्याकाळी कितीपर्यंत काम असते?
6 वाजेत राहते.
तुमचं एका दिवसाचं म्हणजे किती कमाई होते तुम्हाला?
काय 200 रुपये हजेरी पडते, गड्याला 300 पडते, बायाला 200 पडते.
अच्छा, तुमचे जे मुलं आहेत, मुलं मुली आहेत, त्यांनी शाळेत वगैरे जातात का?
शाळा नाही काय नाही, आता इथून कुठं भेटणार आहे शाळा?
म्हणजे ते शाळा शिकत नाहीत?
भेटच नाही इथं, वाहन नाही काही नाही, कुठून भेटणार गेली शाळा? 3 पासून करता फाटेच्या, संध्याकाळी 6 वाजेतर. रोजची मेहनत आहे. 12 घंटे राहता, 200 रुपयामध्ये काय येते, त्याच्यामध्ये करावं लागते. पहिलं बाकी घेतलेले राहते म्हणून ते करत राहावं लागते इथं सारखं काम. पहिलं बाबाचे पैसे घेतलेले राहतात, पैसे एकदा दिले राहतात, ते घेतले आणि करावं लागते त्याला. सगळेच करतात, नवरा बायको लेकरं काय बी माणसं लागतात, लागतच राहतात कामामध्ये त्या.
तर अजून आपल्यासोबत काही काकू आहेत, त्यांना आपण विचारूया. नमस्कार काकू, तुमचं नाव?
गंगासागर आनंदा मेकाले.
तुम्ही कुठून आलात?
मिश्री पिंपळगाव.
अच्छा, इथे जवळ गावावरून. आणि तुमच्या घरात किती जण आहेत?
आमच्या घरात 6 जणांचं करणार आहे.
6 जण आहेत, म्हणजे सगळे हेच काम करतात का?
सगळं हेच काम करतात मॅडम.
बरं, अच्छा, म्हणजे वजन उचलायचं पण काम तुम्हाला असते?
हजार वजन उचलायचं असते आम्हाला.
म्हणजे आता एवढं वजन उचलतात, मग तुम्हाला काही त्रास पण जाणवत असेल ना?
तर असं काय करावं लागतं रोज मंजुरीसाठी, पोटासाठी करणं भागच आहे की काम.
वय किती आहे तुमचं?
वय असेल 40.
किती वर्षापासून तुम्ही करता?
तर हे काम करता 30 वर्ष झालं.
30 वर्षापासून.
हां.
नंदा शाईनाथ गायकवाड.
अच्छा, किती वर्षापासून तुम्ही काम करता?
आम्ही 2-3 वर्ष झाले.
2-3 वर्षापासून काम करता.
सकाळीपासून भुसा टाकता, चिकोल बनिता, त्या त्या टोपल्यानं तिथली मातोडी टाकता, गाड्यामध्ये विटा भरता, जडकाम करता. असं झोपल्यानं उठू वाटणार, हे मानाच्या शिरा दुखतात, नसा दुखतात, हे हात दुखतात, दुखणं म्हणायचं असं काय नाही, सगळं दुखते. हे एवढाले इटा उचलून असं भट्टीला नेऊन लावता. काम केल्याशिवाय 12 घंटे काम करता सारखं. एक ते 1.5 घंटा असं जेवायला, थोडं पाणी प्यायला, आंघोळ धुण्याला थांबता एवढ्यामध्ये. ते असं ते काळा आणून टाकता गाऱ्यामध्ये, ते राखचं, ते भुश्याचं आणून टाकता, ते पांढरं आणून टाकता, ते फिल्यास. हे इटा गाड्यामध्ये भरता, हे तांबड्या इटा त्याच्या बुडाला नेऊन लावता, ते असं वर उभा करता.
ते नेऊन तिथं त्या चिखलावर टाकतात, त्या चिखलामध्ये पाणी सोडतात, दुसरं अजून त्याच्यामध्ये मिक्स करायला मातोडी दुसरं आणून टाकतात अजून. ते डबल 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 राहते ते फिरू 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 फिरू. तिथं आणून गाड्यात भरतात, तिथं आणून या भट्टीवर टाकता. त्या भट्टीला तिथलं वाट रस्ता करून द्या झालं ते उचलून असं उभं करता. सारखं राहते, 12 घंटे आम्हाला पडते काम ते. का पडते आधी नेऊन का कवा टाईम वेळ पडला तर त्या शेट लोकांची घेता खाता घरी नेऊन. असे लेकरा बाळाला दवाखाना हे असं काय आम्हाला काय झालं गेलं तर दाखवून घेता जीवाला, तेव्हा कोणी पैसे देत नाही. मग त्यासाठी इथे आता काय येऊन कामं करता. त्या कामासाठी येऊन असं सारखं लागते म्हणून इथे येऊन राहता.
तर आपण पाहू शकता, कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसते. म्हणजे एक घर चालवण्यासाठी स्त्री ही कोणतंही काम करायला लाजत नाही हे आपल्याला याच्यातून कळते. आणि यांची मेहनत, यांचे विद्यार्थ्यांना शाळा नाही काही नाही ते सुद्धा नसून आपलं घर कसं चालवायचं, आपली रोजीरोटी कशी आपल्याला कमवावी लागेल म्हणून यांनी त्यांच्याकडून जी उधार पैसे घेतलेले आहेत ते कसे फेडायचे यांचं हे पूर्ण असते. आणि यातूनच हे काम करत सतत मेहनत करतात. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की सकाळी 3 वाजता उठतात तर संध्याकाळपर्यंत म्हणजे हे 12 तास कंटिन्यू काम करतात. आणि असं कोणतंही काम नाही की जे माणूसच करू शकते, बाई करू शकत नाही. याच्यातून आपल्याला हे सिद्ध होताना दिसते की म्हणजे बाई असो किंवा माणूस असो, काम हे काम असते.
दोघायला करावं लागतं.
एकदा जर मनात जिद्द पकडली की मला काम करायचंच आहे आणि मला निघायचंच आहे आणि मला घर चालवायचं आहे, तर हे आपल्याला यातून दिसते. कॅमेरा पर्सन ममतासोबत मी ऋषिका बोरा, Namaste Nanded.
आजच्या युगामध्ये महिला ही पुरुषापेक्षा काम चांगलं करते. माझ्याकडे महिला आहेत कामासाठी, पुरुषांच्या बरोबर कामं करतात. आणि हे महिला यांच्याकडे काम नसल्यामुळं मी यांना काम दिलं आहे माझ्याकडे. तेच महिला दिनानिमित्त सांगू इच्छितो की महिला ही पुरुषापेक्षा कधीबी त्यांच्या बरोबरीचीच काम करण्यासाठी सक्षम आहे.